गोवन वार्ता ह्या वर्तमानपत्रात काढलेल्या हुप्पा हुया ह्या अंकाच्या बक्षीस वितरण सुवाळ्याक आणि त्याचबरोबर हंगर ह्या अंकाच्या वितरण सोहळ्याक म्हज्या बरोबर व्यासपीठाचे असतात आमचे वास्कोचे आमदार म्हणजे मित्र बब दाजी साळकर ज्यांचे भाषण तुम्ही ऐकले ते अनिल सामंत सर परत प्रमोद जॉयल पांडरंग खरे म्हणजे हा येता येणार म्हटले अनिल सामंत सराचें भाषण ऐकले काय ते ऐकत रहान कशें दिसता हा येऊच्या पहिली जर ते अर्धेवर सुरू केले जे भुरगे खूप बरे ऐकतले आशिले आणि त्याचा चढ वेळ आयकपूक मेळाश आमच्या बरोबर महाराष्ट्राच्या आपले बँक ऑफ महाराष्ट्राचे जनरल मॅनेजरही हरात समोर आशिल्या माझ्या सगळ्या मोगाळ भाव आणि भहिणांनो आणि माणकुल्या भुरग्यांनो खरें म्हणजे हांव दाखल्या भुरग्यांक पळतालो की खूपच भुरगीं आसा असा प्रायजीस खातीर तुम्ही सगळीं जाण हांगासर आल्या तुम्हाला प्रायजीस घेवच्या पहिली तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन कारण ज्या पद्धतीची क्रिएटिव्हिटी तुम्ही इमेजीन करू शकता ते इमेजिनेशन तुम्ही चित्रातल्या हांगासर उतरलेले असा आणि हे इमेजिनेशन तुमच्या खातीर योपक तुमचे टिचर्स आणि पेरंट्स हे दोघूही जण खूप रिस्पॉन्सिबल असा अननॅसन अंटील हे इमेजिनेशन ही क्रिएटिव्हिटी हे तुम्ही विचारूच करू शकना कारण हा आत्ता मुद्दा म्हणतालो की बेब्याच्या चित्र एक दोन तीन म्हाका दिसला फ्रॉग ओके okay, so तो आजकाल जर तुम्ही केजीतल्या भरग्यां विचारत जर ते ना। तो प्रॅक्टिकली पळोकूत ना प्रॅक्टिकली तो म्हणून ते काढू शकना तुम्ही तो काढला कारण तुम्ही पळला प्रॅक्टिकली म्हणून तुम्ही तो काढलेला असा चित्रातल्या बट तो एक निसर्गाचा भाग असा वीच इज आम्ही उरपाक जाय म्हणता तो समतोल उरत असत जर निसर्गात हे सगळे गरजेचे असा आणि म्हणून म्हणजे फुडे जर बॅलन्स जर उरतं असत जर बॅलन्स जर उरतं असत जाल्यार आमच्यात क्रिएटिविटी विनोव्हेशन आमच्या जागरूक जर दवरतले असत जाल्यार ह्या सगळ्याची गरज असा म्हणून आज हांव परत एकदा गोवन भारतान हुप्पा म्हणजे जरी आम्ही गॉर्मेंटात सपोर्ट केला सुद्धा असत जाल्यार विचार करून अशा पद्धतीचे अंक प्रकाशीत करप हे खूप गरजेचे आसता तांच्यांनी भुरग्यांच्या मानसिकतेचा विचार करून आणि त्यांना एक व्यासपीठ खातीर हो प्लेटफॉर्म तांच्यांनी क्रिएट केलो त्याबद्दल पुराय पुरे मॅनेजमेंट्स आणि पांडुरंग गावकर ह्या सगळ्यांचे भितर बरोवपी लेख बरोवपी त्यांचे सगळे बाकीची सगळी टीम असा तांचेय बी खूप खूप अभिनंदन करता दर फावटी क्रिएटिविटी त्या अंकातल्या सातत्यात सगळ्यांच्या मुखार दवरता पण अशाच पद्धतीत हो मेक्झिमम भुरगे गोयातले इवन द आमच्या एड्युकेशन डिपार्टमेंट अशा पद्धतीचं नाविन्यपूर्ण गोष्टी जो सातत्यात करता आम्ही त्यो सकल म्हणजे एड्युकेशन डिपार्टमेंटाच्या लेवलापर्यंत त्यो इम्प्लिमेंट जावच्यो सगळ्या भुरग्यांनी आणि विशेष करून आम्ही जे म्हणटा की पहिली ते पाचवी पर्यंतच्या भुरग्यांक जे इमेजिनेशन करू शकता जे विचार वेगवेगळ्या बाबतीत म्हणजे इट इज एन बऱ्याचशा भुरग्यांक जर विचारत म्हणजे ही भुरगीं एक वेगवेगळ्या पद्धतीचे थिंकिंग म्हणजे आपल्या परिसरात असा थिंकिंगचे ते विचार करता आणि त्याची गरज असा आणि ते जर केले असत ज्यारूच ही क्रिएटिव्हिटी त्यांच्यामध्ये मधी योपूक शकता आणि गोवन वार्ता ह्या टीमीचे परत परत एकदा अभिन अभिनंदन करून माझी दोन त्रास सोपयत देव बरं करू